नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकादम. आज भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये झालेल्या मतदानाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये ट्रँग्युलर फाईट झाली आणि त्या ट्रँग्युलर फायटीमध्ये शेवटी शेवटी इंडिया आघाडी विरुद्ध भारतीय जनता पार्टी अशा प्रकारे लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि त्यामध्ये जरीही तिरंगी लढत असली तरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कपिल पाटील विरुद्ध शरदचंद्र पवार साहेबांचे बाळ्या मामा या दोघांच्या उमेदवारामध्ये जबरदस्त चुरस दिसून आलेली आहे. भिवंडी पूर्व आणि पश्चिम या भागामध्ये मोठ्या संख्येनं मुस्लिम समाजानं बाळ्या मामांना मतदान केलेलं आहे. त्यामुळे दोन्ही ठिकाणी बाळ्या मामांना पढत मिळण्याची शक्यता आहे. भिवंडी ग्रामीणमध्ये तिन्ही उमेदवार चालले, त्यामध्ये कपिल पाटील, बाळ्या मामा आणि निलेश सांबरे, त्यामध्ये देखील चुरस आहे. त्यामध्ये समसमान प्रकारे मतदानाचं विभाजन झाल्याचं दिसून आलेलं आहे. आणि शहापूरमध्ये पण तिरंगी लढत झाली आणि मुरबाडमध्ये तिरंगी लढत झाली आणि कल्याणमध्ये लढत ही कपिल पाटील आणि बाल्यामामामध्ये झालेले आहे. एकंदर चित्र पाहता अत्यंत क्लोज फाईट आहे, घासून ही निवडणूक झालेली आहे. त्यामुळं विजयी उमेदवाराचा अंतर दहा ते पंधरा असू शकतं. भिवंडीमध्ये बाळ्या मामांना बहुमत आहे आणि कल्याणमध्ये बहुधा कपिल पाटील यांना बहुमत मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळं कल्याणचा निर्णय, कल्याण कशा प्रकारे एक मुस्त वोट बी जे पीला देतं की त्याच्यामध्ये फाटाफूट होते, याच्यावर निवडणुकीचं जय पराजयाची बाजू आपल्याला दिसून येणार आहे. अत्यंत अशी चुरशीची झालेली या निवडणुकीमध्ये कुणबी फॅक्टर देखील यांनी परा परिणाम केलेला आहे. निलेश सांबरेंच्या बाजूला काही कुणबी समाजाचे मोठ्या संख्येने मतदान झालेलं, तर बाळ्या मामांच्या बाजूला मोठ्या संख्येनं मुस्लिम समाजाने मतदान केलेलं आहे. तर कपिल पाटलांच्या बाजूनं गुजराती, मारवाडी आणि हिंदुनिष्ठ लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि बघूया या निवडणुकीमध्ये काय होतं. अत्यंत चुरशीची झालेल्या निवडणुकीमध्ये चार जूनला निकाल लागणार आहे आणि त्यामध्ये स्पष्ट होणार आहे की भिवंडीचा खासदार कोण हे थोड्याच दिवसात समजणार आहे. बघूया याबद्दल आपलं म्हणणं काय, आपलं कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.